दंडवत प्रणाम, जय श्री चक्रधर. स्वागत आहे आपले ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पवते पर्वाची सुंदर लीळा ऐकणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पवते पर्वाची सुरुवात केव्हा व कशा प्रकारे झाली आणि पवते पर्व म्हणजे काय. पवते पर्व म्हणजे पवित्र पर्व. पवते पर्व म्हणजे गुरु, ईश्वर आणि जीव यांच्यातील प्रेमरूपी गुंफण म्हणजे पवते पर्व. पवते पर्व म्हणजे गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करणे म्हणजे पवते पर्व. हा सण पूर्ण भारतात साजरा केला जातो. या पौर्णिमेला कुणी नारळी पौर्णिमा म्हणतो तर कोणी राखी पौर्णिमाही असे म्हणतात. या सणाला बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याच्याकडून रक्षण करण्याचे वचन घेत असते. असा हा पवित्र सण पूर्वीच्या काळीपासून सुरू झालेला आहे. पूर्वीच्या काळी या पवते पर्वाच्या दिवशी ब्राह्मण मंडळी आपले जानवे परिधान करीत असे, म्हणजे जुने जानवे टाकून नवे जानवे परिधान करीत. कलियुगातील परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे बीड येथे अवस्थान होते. इकडे भट्टोबास आणि दादोस हे दोघेही जण काम खेळायला आलेले होते. पवते पर्वाचा काळ जवळ आला होता. दादोसनी स्वामीसाठी वस्त्र घेतले आणि भट्टोबासांनीही दोन वस्त्र घेतले. एक स्वामीसाठी घेतले आणि दुसरे दादोससाठी घेतले. दोघेही जण काम खेडेहून बीडला आले. सायंकाळचा बाजार भरलेला होता. दोन्हीकडे दिवे लागलेले होते. बाजारात सुंदर सुंदर असे पाने, फळे, पोफळे, केळे, नारळे असे सुंदर फळे पाहून भटोबास म्हणतात, हे पाने फळे गोसावी यासाठी किती छान आहेत. दादूस म्हणतात, हो नागदया, पण गोसावी कुठे आहेत हेच माहिती नाही. ते पुढे निघून जातात. असे निघता निघता त्यांना खूप उशीर होतो. अंधार पडलेला असतो. ते एका ठिकाणी मुक्काम करतात. सकाळी लवकरच उठून तिथून निघून घाटावर जातात. भट्टोबास वस्त्र धुत असतात आणि दादोस उजाई करत असतात. इकडे स्वामीला सकाळचा पूजावसर होतो. स्वामी आसनी उपविष्ट होतात आणि स्वामी बाईसाला म्हणतात, बाई, महात्म्यासारखी उजाई कोण करीत असेल? यावर बाईसा म्हणतात, बाबा, दादोस इथे कशाला येतील? असे अनेक महात्मे आहेत जे त्यांच्यासारखी उजाई करतात. करीत असेल कोणीतरी. स्वामी दुटी प्रावरण करतात, श्रीचरणी उपाहन घालतात आणि खिडकीच्या जवळ येऊन उभे टाकतात. दोन्ही दाराला धरून स्वामी उभे टाकलेले असतात. स्वामी भट्टोबासाला अवलोकन करतात आणि स्मित हास्य देतात. तेव्हा भट्टोबासाला स्वामी दिसतात आणि स्वामी भट्टोबास दादोसला म्हणतात, दादो दादो हे पहा गोसावी. आणि दादोस त्यांना म्हणतात, नाही कुठे आहेत? असे म्हणतात आणि पाहताच ते स्वामीकडे धावतात. स्वामीही दोन पायऱ्या उतरून समोर येतात. स्वामी दादोसला क्षमालिंगन देतात. इथे देव आणि भक्ताची एक अनमोल भेट होत असते. स्वामी नंतर भट्टोबासालाही आपला एक श्रीकर काढून स्वामी भट्टोबासाच्या पाठीवरून फिरवतात. असे दोघांनाही क्षमालिंगन झाल्यावर स्वामी आसनी उपविष्ट होतात. तेव्हा दादोस आपल्या भट्टोबासाला म्हणतात, नागदया, तू काल म्हणत होता ते करी. मग भट्टोबास पाने, पोफळे, फुले, केळे असे पूजाद्रव्ये घेऊन आले. चंदनाचा टिळा लावून पूजा केली. दादोसनी स्वामीला विनविले, स्वामी तुम्ही कुठे बीजे केले ते कोणालाच माहिती नाही, तरी पवते पर्व करण्यासाठी येथेच बोलावू. स्वामी ती विनंती स्वीकार करतात आणि भट्टोबासाला सर्व भक्तिजनाला निरोप सांगायला पाठवतात. भट्टोबास सारेगावला जातात. तिथून आबेसी, उमेसी असे भट्ट घेऊन येतात. तसेच भट्ट बळेग्रामला जातात. तेथे उपाधी चांगले भट्ट असे सारे भक्तिजन एकत्रित होऊन पवते पर्वाचा सण उत्साहात साजरा करतात.